इचलकरंजी महापालिकेला घनकचरा प्रश्नी 72 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळानं महापालिकेला नोटीस पाठवली. 2017मध्ये राष्ट्रीय हरित लवादाकडे केलेल्या तक्रारीनंतर प्रदूषण नियंत्रण मंडळानं ही कारवाई केली. पुण्यातील राजगुरुनगर नगर परिषदेवर महिलांनी पाण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं. साठेनगरात गेल्या काही दिवसांपासून पाण्याची समस्या आहे. याकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत आंदोलन करण्यात आलं. सांगलीच्या जत तालुक्यात पाण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. यावेळी कोरडे पडलेले तलाव म्हैसाळ सिंचन योजनेतून भरून द्यावे, तसंच तात्काळ विस्तारित म्हैसाळ सिंचन योजना मार्गी लावावी अशी मागणी करण्यात आली आहे. भंडाऱ्यातल्या तुमसरमध्ये बुजली तलाव नूतनीकरणावेळी ई टेंडरिंग मॅनेज केल्याचा आरोप होतोय. नगर परिषदेनं 6 कोटींच्या निविदा प्रकाशित केल्या. मुख्याधिकाऱ्यांनी ओळखीच्या कंत्राटदाराला कंत्राट दिल्याचा आरोप होतोय. मुख्याधिकाऱ्यांनी मात्र हे आरोप फेटाळले.